सातपूरचा राजा गणपती उत्सव समिती मंडळाची रोज शासकीय, राजकीय, सामाजिक व विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते गणपतीची आरती केली जाते. त्याच माध्यमातून दिनांक 11/9/2024 रोजी nashik शहराचे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या हस्ते बाप्पाची आरती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. आरतीच्या कार्यक्रमाची सुरुवात मंगलमूर्तीच्या पूजनाने झाली. त्यानंतर परिसरातील नागरिक एकत्र येऊन आरतीमध्ये सहभाग घेतला. यावेळी मंडळाच्या वतीने आलेल्या मान्यवरांचे शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच आरती संपन्न झाल्यानंतर जागतिक कीर्तीचे जादूगार जितेंद्र रघुराज यांच्या जादूचा प्रयोगाचा कार्यक्रम घेण्यात आला. दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी शहराचे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी गणेशोत्सवाच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा दिल्या.
राजा गणेश मित्र मंडळाचे सर्व कार्यकर्ते, उपस्थित सर्व बालगोपाळ, सर्व भगिनींनो, गेल्या वर्षीपासून पाहतोय मी की सातपूरचा राजा अतिशय अभिनव पद्धतीने हा गणेशोत्सव साजरा करतात, जेणेकरून लहान बालकापासून ज्येष्ठ व्यक्तींपर्यंत सर्वांना या कार्यक्रमाचा आनंद घेता यावा, गणेशोत्सवाचा आनंद घेता यावा असा प्रयत्न आपल्या व्यवस्थापक मंडळाचा असतो. आणि आत्ताच कळालं आहे की आत्ताच सुप्रसिद्ध जादूगार श्री रघुवीर यांचे जादूचे प्रयोग पण इथे ठेवले आहेत. त्याच्यामुळे खरंच अतिशय उत्कंठावर्धक कार्यक्रम येथे ठेवलेला आहे आणि रघुवीर साहेब पण इथे उपस्थित झाले आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने हा गणेशोत्सव आपण साजरा करतात. वर्षानुवर्ष असाच आपण साजरा करावा. या मंडळाला याच कारणामुळं मागच्या वेळेस आपल्या आयुक्तालयातर्फे बक्षीस पण मिळालेलं आहे. त्याबद्दल मी पुन्हा एकदा मंडळाचं हार्दिक अभिनंदन करतो आणि असेच अभिनव उपक्रम आपण राबवावे, जेणेकरून ही परंपरा पुढे अखंडित चालू राहील असा विश्वास येथे व्यक्त करतो. आणि पुन्हा
तुमचं स्वागत आहे. जादूगार रघुवीर माझे आजोबा, विजय रघुवीर माझे वडील, मी स्वतः जादूगार जितेंद्र रघुवीर. गेले 86 वर्ष आणि 3 पिढ्या मी या क्षेत्रात होतो. आता माझा मुलगाही करतो, ती चौथी पिढी. आणि आजचा आपला सातपूरच्या राजासाठी जो कार्यक्रम इथं सादर करतोय हा आमचा 3 पिढ्यांचा मिळून कार्यक्रम क्रमांक 16018, 16,018 नंबरचा विक्रमी कार्यक्रम सादर करतोय. धन्यवाद. बॉक्स अमेरिका गॉट टॅलेंटवर गाजले जादू, तुझ्यासोबत the gift box magic box.
या कार्यक्रमाप्रसंगी nashik शहराचे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, पोलीस उपनिरीक्षक गुन्हे शाखेचे पाटील, माजी नगरसेविका तथा माजी सभापती उषाताई शेळके, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, मंडळाचे अध्यक्ष राजाभाऊ खताळे, चेतन खैरनार आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Lokshastra Newsसाठी दिशा कडनर, सातपूर.